आपण बघत आहोत की लोकसभेच्या निवडणुकीनंतर जी परिवर्तनची लाट ही आलेली ती आत्तापर्यंत कायम आहे.
विधानसभा निवडणुकीत वसई, नालासोपारा व बोईसर मतदारसंघात मोठे परिवर्तन घडवून भाजप महायुतीने तिन्ही जागेवर वर्चस्व मिळवीत बहुजन विकास आघाडीला मोठा धक्का दिला होता. ही परिवर्तनाची लाट आता कायम असून वसई विरार महापालिकेवरही आता भाजपची सत्ता येणार असल्याचे पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी नायगाव येथे बोलताना सांगितले. नायगाव येथील परेरा नगर येथे झालेल्या कार्यक्रमात भाजप जिल्हा सचिव प्रवीण गावडे यांच्या नेतृत्वाखाली बविआच्या कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश करण्यात आला. यावेळी वसईच्या आमदार स्नेहा दुबे, भाजपचे जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार स्नेहा दुबे आणि खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी वसई विरारमधील इतर पक्षांचे कार्यकर्ते भाजपमध्ये प्रवेश घेत असून परिवर्तनाची लाट कायम असल्याचे सांगितले.
लोकसभेच्या निवडणुकीनंतरच वसईमध्ये एक परिवर्तनाचं वातावरण तयार झालं होतं आणि ते वातावरण तयार होण्याकरता पस्तीस वर्षांच्या एक हातात साम्राज्य असलेली परिस्थिती कारणीभूत होती. लोकांचा उद्रेक होता, असंतोष मनामनामध्ये खदखदत होता आणि तो असंतोष या विधानसभेमध्ये बाहेर आलेला आहे. त्या असंतोषाचा उद्रेक झाला आणि वसईच्या जनतेने वसईमध्ये परिवर्तन करून दाखवलं. भारतीय जनता पक्षावरती आणि महायुतीवरती वसईच्या जनतेने खूप मोठा विश्वास दाखवलेला आहे आणि महाराष्ट्राचं नेतृत्व माननीय श्री देवेंद्र फडणवीसांच्या हातामध्ये आहे, केंद्रीय नेतृत्व नरेंद्र मोदीजींच्या हातात आहे. ह्या सगळ्यांवरती विश्वास दाखवून आज मोठ्या संख्येने विधानसभेच्या विजयानंतर सगळ्या पक्षातली जे कार्यकर्ते आहेत, ज्यांना खरोखर लोकांसाठी काम करायचं आहे, समाजासाठी काम करायचं आहे, असे सगळे कार्यकर्ते आज भारतीय जनता पक्षाकडे आकर्षित झालेले आहेत आणि ते आता येत आहेत आणि त्यांचं आम्ही खुल्या दिलाने स्वागत करतो. आपल्या विकासाची गती वसईची वाढवण्यासाठी महायुतीच्या सरकारच्या बरोबरीने त्यांच्या सहकार्याने इकड्या सगळ्या लोकांना सामावून घेऊन भारतीय जनता पक्ष काम करेल आणि या सगळ्या लोकांचं मी स्वागत करते, सगळ्या कार्यकर्त्यांचं स्वागत.
अ, सर, काय सांगणार की अ, पूर्ण वसई तालुक्यासह पालघर जिल्ह्यामध्ये अनेक भाजपांमध्ये अ, पक्षप्रवेश होत आहेत, कशा पद्धतीचं वातावरण आहे आणि काय?
आपण बघत आहोत की लोकसभेच्या निवडणुकीनंतर जी परिवर्तनची लाट ही आलेली ती आत्तापर्यंत कायम आहे आणि त्याच्यामुळे लोकसभेमध्ये प्रचंड मताधिक्याने महायुतीचा उमेदवार म्हणून मला निवडून दिलं.
त्यानंतर आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी महायुतीच्या अत्यंत चांगलं एक दिलाने काम केलं, प्रचार केला आणि त्याचा परिपाक एवढा झाला की तीस पस्तीस वर्षांची सत्ता ही इथल्या जनतेने, कार्यकर्त्यांनी उलथवून लावलेली आहे आणि त्यामुळे प्रचंड मताधिक्याने आमचे वसई विरार बोईसरचे नालासोपाऱ्याचे तिन्ही उमेदवार हे निवडून आले. त्यांनी एक इतिहास रच- रचलेला आहे आणि त्यामुळेच हेच परिवर्तनाची जी नांदी आहे ती सुरू झालेली आहे, लाट सुरू झालेली आहे आणि त्याच्यामुळे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या विचारांवर, कार्यावर विश्वास ठेवून अनेक कार्यकर्ते दुसऱ्या पक्षातले, बहुजन विकास आघाडीतले असतील किंवा इतर पक्षातले असतील, हे भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश घेत आहेत. केवळ वसई विरारमध्ये नव्हे तर पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे परिवर्तन होत आहे. सर्व कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यामध्ये उत्सुक आहेत. मी त्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो.
तर या ठिकाणी पन्नास नगरसेवक बहुजन विकास आघाडीचे येणार असं अ, अ, एक बातमी फिरवती, याची ही नांदी आहे का?
जर ते आलं त्यांचं स्वागत असेल, परंतु आता भारतीय जनता पार्टीमध्ये पण कार्यकर्त्यांची खूप मोठी फळी उभी उभी झालेली आहे आणि त्यामुळे येणारी नगरपालिका ही भारतीय जनता पार्टी जिंकणार असा आम्हाला एक हजार एक टक्के विश्वास आहे.